पोर्टल आणि माय सोलापूर ॲपवर नोंदवण्यात आलेल्या तक्रारींचा मुदतीत निपटारा न करणाऱ्या पंधरा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली.
सोलापूर महानगरपालिकेनं नागरिकांसाठी सुरू केलेल्या ऑनलाईन तक्रार निवारण प्रणालीद्वारे आलेल्या तक्रारी विहित कालमर्यादेत सोडवून केलेल्या कार्यवाहीची माहिती पोर्टलवर अद्ययावत करणं संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना बंधनकारक आहे. याबाबत पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी यापूर्वीच स्पष्ट आदेश दिले होते. मात्र अलीकडील आढाव्यात काही विभागांमधील तक्रारी दीर्घकाळ प्रलंबित असल्याचं निदर्शनास आलं. या संदर्भात विभागीय कार्यालय क्रमांक एक ते आठ, घनकचरा व्यवस्थापन विभाग आणि नगर रचना कार्यालयातील पंधरा अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांना दंड ठोठावण्यात आला आहे. या पंधरा कर्मचाऱ्यांकडे प्रलंबित असलेल्या चौऱ्याऐंशी तक्रारींसाठी एकूण आठ हजार चारशे रुपये इतका आर्थिक दंड आकारण्यात आला आहे. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पे इन मार्च दोन हजार सव्वीस वेतनातून एक रकमी वसुली करण्यात येणार आहे. भविष्यात दिरंगाई झाल्यास अधिक कठोर कारवाईचा इशारा पालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिला आहे. नागरिकांच्या तक्रारींचं वेळेत निराकरण करणं ही संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची जबाबदारी असून यापुढं कोणतीही दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही. नागरिकांनीही आपली तक्रार पोर्टल तसंच माय सोलापूर ॲपचा अधिकाधिक वापर करून नोंदवावी असं आवाहनही पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलं आहे.